नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये शेतकरी बांधवांना तुमचं मनापासून स्वागत करते. शेतकरी बांधवांनो, मी तुमच्यासाठी एक महत्त्वाचा आणि आनंदाचा अपडेट घेऊन आली आहे. शेतकऱ्यांसाठी 60% व्याजावरती स्वनिधी योजना कर्ज ही नवीन योजना सुरू करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांना आता ही खूप महत्त्वाची आणि हेल्पफुल ठरणार आहे. 1200 रुपयापर्यंत कॅशबॅकसुद्धा मिळणार आहे. पूर्ण अपडेट आहे. आपण किती डॉक्युमेंट्स, किती कागदपत्रे, अटी, नियम, पात्रता हे सगळ्या गोष्टी बघणार आहोत. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. केंद्र शासनाकडून व्यवसाय करण्यासाठी नागरिकांना विविध योजनांच्या स्वरूपातून कर्ज उपलब्ध करून दिलं जातं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्यामार्फत 1 जून 2020 रोजी अशाच गरजू उद्योजकांना कर्ज उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने प्रधानमंत्री स्वनिधी योजना संपूर्ण देशभरात सुरू करण्यात आली. सदर योजनेच्या माध्यमातून विशेषतः रस्त्यावरती विक्री करणाऱ्या भाजी विक्रेत्यांना, फळ विक्रेत्यांना आणि इतरांना आर्थिक मदत दिली जाते. प्रधानमंत्री व स्वनिधी योजनेच्या माध्यमातून सबसिडीचा लाभ दिला जातो आणि विविध मुदतीच्या हप्त्यामध्ये परतफेड करण्याची सुविधासुद्धा दिली जाते. संपूर्ण देशभरातील जवळपास 50 लाख फेरीवाल्यांना एका वर्षासाठी 10,000 रुपयेपर्यंत खेळते भांडवल उपलब्ध करून देण्यासाठी केंद्र सरकारकडून पंतप्रधान स्वनिधी योजना सुरू करण्यात आली, ज्यामुळे छोटमोठ्या व्यावसायिकांना कर्जाच्या सुविधा उपलब्ध होऊन नव्याने व्यवसाय सुरू करता येईल. स्वनिधी योजनेअंतर्गत देण्यात येणारी कर्जाची रक्कम खूपच कमी असली तरी या अंतर्गत मिळणारा लाभ खूपच चांगला आहे. कर्ज व्यतिरिक्त स्वनिधी योजनेच्या परतफेडीच्या वर्तनात प्रोत्साहन देण्यासाठी वार्षिक 7% व्याज अर्जदारांना अनुदान स्वरूपात दिला जातो. त्याचप्रमाणे डिजिटल व्यवहाराला प्रोत्साहन देण्यासाठी 1200 रुपयापर्यंत कॅशबॅकची संधी सुविधा दिली जाते. फेरीवाल्यांकडून रकमेची परतफेड वेळेस केल्यास व्यवहारात डिजिटल पेमेंटचा उपयोग केल्यास त्यांना व्याज विहित मुदतीचा भरावा लागत नाही. सोबतच अनुदान देण्यासाठी येईल 2 जुलै 2022 पासून PM Svanidhi कर्ज वाटपाची प्रक्रिया सुरू झाली आहे. आज ASIDBI CBD सदर योजनेच्या अंमलबजावणीसाठी एजन्सी केल्या आहेत. व्यावसायिक व छोट्या उद्योजकांना स्वावलंबी व सक्षम बनवण्यासाठी केंद्र सरकारकडून स्वनिधी योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेचं मुख्य उद्दिष्ट छोट्या कामगारांना पुन्हा स्वतःचा व्यवसाय सुरू करून आपल्याला उदरनिर्वाह करता यावा आहे. यासाठी केंद्र सरकारकडून सुरुवातीला 10,000 रुपये कर्ज उपलब्ध करून देण्यात येत आहे. स्वनिधी योजनेअंतर्गत देशातील जवळपास 50 लाख छोट्या उद्योजकांना व्यवसायासाठी कर्ज घेता येणार आहे. केंद्र सरकारकडून PM Svanidhi योजनेच्या माध्यमातून फेरीवाल्यांना व छोट्या व्यावसायिकांना विशेषतः कर्ज उपलब्ध करून देण्यात येईल. रस्त्याच्या बाजूला सामान विक्री करणारे शहरी भागातील लोक street vendor self reliance fund योजनेअंतर्गत लाभार्थी मानण्यात येणार आहे. पंतप्रधान स्वनिधी योजनेअंतर्गत पथ विक्रेत्यांना सुरुवातीला 10,000 रुपयापर्यंत भांडवली कर्ज उपलब्ध करून देण्यात येईल. याची परतफेड लाभार्थ्यांना सुलभ हप्त्यामध्ये करता येईल. स्वनिधी योजनेअंतर्गत एखाद्या लाभार्थ्याने विहित मुदतीचं कर्ज घेऊन कर्जाचं भरणा केल्यास त्यांना प्रोत्साहन 7% वार्षिक व्याज त्यांचा बँक खाता अनुदान स्वरूपात जमा करण्यात येईल.
PM Svanidhi योजनेअंतर्गत अर्जदारांना विनाकारण कर्जाची सुविधा मिळवण्यासाठी काही आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करावी लागेल. आवश्यक कागदपत्र असतील तर अर्जदारांना खालीलप्रमाणे PM Svanidhi योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती नोंदणी करून सदर योजनेचा लाभ मिळवता येईल. अर्जदाराचा आधार कार्ड, मतदार ओळखपत्र, शिधापत्रिका, राष्ट्रीयकृत बँक पासबुकची झेरॉक्स, पासपोर्ट आकाराचा फोटो, रहिवासी पुरावा, आधार नोंदणी करत मोबाईल क्रमांक. सदर योजनेचा लाभ फक्त छोट्या पथविक्रेत्यांना देण्यात येईल. ऑनलाईन अर्ज कसा करा? सदर विनाकारण कर्ज योजना लाभ घेण्यासाठी व विक्रेत्यांना छोट्या व्यावसायिकांना शासनाकडून देण्यात आलेल्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यायची. अधिकृत वेबसाईटच्या मुख्य पृष्ठावर आल्यानंतर अर्जाची संपूर्ण प्रक्रिया या ठिकाणी दाखवण्यात येईल किंवा screen apply loan 10K, apply loan 20K, sorry, 20K, apply loan 50K या पर्यायावरती क्लिक करून तुम्ही पुढील अर्जाची प्रक्रिया पूर्ण करू शकता. त्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल क्रमांक टाकावा लागेल. मोबाईलवरती 6 अंकी OTP पाठवण्यात येईल. OTP टाकून अर्ज सत्यापित करण्यासाठी तुम्हाला नोंदणी फॉर्म भरेल दिसेल. त्या ठिकाणी अर्जदाराची संपूर्ण माहिती भरून त्या घ्या. त्यानंतर पुढील टप्प्यात सर्व आवश्यक कागदपत्र स्कॅन करून अपलोड करा. संपूर्ण अर्ज प्रक्रिया भरण्यात झाल्यानंतर शासनाकडून नियुक्त करण्यात आलेल्या स्वनिधी केंद्राला भेट द्या आणि आवश्यक कागदपत्र फॉर्म सबमिट करा. फॉर्म सबमिट केल्यानंतर तुमच्या अर्जाची पडताळणी करण्यात येईल. पडताळणी केल्यानंतर अर्जदार पात्र असतील या कर्जाची रक्कम त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येईल.